सर्वांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मस्त चविष्ट असे मिक्स लाडू, रवा, बेसन आणि डेसिकेटेड कोकोनट टाकून बनवणार आहोत. मी या लाडूचे नामकरण केलेले आहे राजा लाडू. चला तर मग आपण बनवूयात.
इथे ना मी सहा वेलची घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, ते ना मी खलबत्त्यामध्ये छान कुटून घेणार आहे. यामध्ये ना थोडी साखर टाकलेली आहे, म्हणजे ना पूड छान होते आपली. मस्त पावडर झालेली आहे. स्लायसरने व्यवस्थित आपण काजू बदामचे ना काप करून घेऊया. किशमिश पण लागणार आहे आपल्याला, काढून ठेवते मी. मी ना इथे अर्धा किलो पॅकेट घेतलं रव्याचं आणि त्यामध्ये परत एक वाटी टाकते आहे रवा. हा आहे अर्धा किलो बेसन पीठ, पॅकेटचंच आहे रेडीमेड. याला आपण ना गाळून घेऊया. आणि एक किलो साखर घेतलेली आहे. आपल्या लाडवाचं प्रमाण ना मित्रांनो सव्वा किलोच्या आसपास झालेला आहे. त्यासाठी दोनशे ग्राम अंदाजे साजूक तूप आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडं ना मी तूप टाकून घेणार आहे. आणि रवा भाजायला मी या वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा कमी तूप घेतलेलं आहे. बेसन पीठ भाजायला जास्त तूप लागतं आपल्याला. रव्याचा रंग बदलत चाललेला आहे. परत आपल्याला पाच सात मिनिटं भाजून घ्यायचा आहे रवा. गॅस ना मोठी छोटी करून व्यवस्थित भाजून घ्यायचं. अहोंची पण मदत होत आहे मला बेसन पीठ चाळण्याकरिता. <laughs> आपला रवा ना छान गुलाबी रंगावरती भाजून झालेला आहे. एकदम पण भाजायचा नाहीये त्याला, कारण रवा बारीक आहे ना, जळका वास येणार नाही तर मग लाडूंना. बेसन पिठामध्ये परत भाजला जाईल थोडासा तो. दहा ते बारा मिनिटं रवा मी भाजून घेतलेला आहे. इथे काढून घेते आहे. गॅस बंद करते.
त्यामध्येच ना मी डेसिकेटेड कोकोनट भाजून घेते आहे. भाजून घ्यायचं आहे हलकसं. अगदी पाच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते. आता आपण बेसन भाजून घेणार आहोत. अर्धी वाटी आपण तूप टाकून घेऊया आधी, नंतर परत टाकायचं आपल्याला. आणि हे बेसन पीठ अर्धा किलो, अंदाजे दोनशे ग्राम आपण ना तूप काढून घेतलेलं होतं आधीच बाहेर, त्याप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे बेसन पीठ भाजण्यामध्ये. टाकूया, तूप टाकून घेत आहे परत. जसं जसं आपल्याला गरज आहे ना तुपाची तसं तसं टाकायचं आहे. तूप टाकते, परत तूप टाकते. आपलं बेसन ना थोडं पातळसर व्हायला पाहिजे.
सुरुवातीला थोड्या तुम्हाला गुठळ्या दिसतील तर घाबरायचे काहीच कारण नाही बरं का. स्टार्टिंगला बेसन कोरडे असते ना, थोड्या गुठळ्या पडतात. नंतर तुपामध्ये मुरले ना पीठ, भाजता भाजता मग गुठळ्या आपोआपच निघून जातात. याप्रमाणे सारण भाजून झाले ना की तूप जरा बेतानेच टाकायचे आहे, नाहीतर आपले सारण पटकन पातळ होऊन जाणार.
थोडं टाकते. आपल्या बेसन पिठाला कलर यायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला थोडा लालसर करायचा आहे. याप्रमाणे आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. हे बघा असं अजून थोडं गुलाबी करूयात. नारळ टाकल्यानंतर आणि रवा टाकल्यानंतर पण कलर थोडा लाईट होणार. आता ना यामध्येच आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. काजू बदाम वेगळे काही आपल्याला भाजण्याची गरज नाही आहे. बघा आपला पिठाचा कसा रंग आलेला आहे. आता यामध्ये ना मी रवा टाकून घेते आहे. यामध्येच आपण जायफळ आणि वेलची पूड केलेली होती ना, ती टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये चिमूटभर ना मीठ टाकून घेणार आहे.
भुरा नारळ टाकतो आहे आपण आता.
मिक्स करूया व्यवस्थित. कढई ना आपण बाजूला काढून घेऊया. हे ना मी दीड ग्लास पाणी आणि एक किलो साखर उकळायला ठेवलेली आहे. तर यामध्ये ना आपण खोवा वगैरे काही वापरलेला नाहीये ना, मिल्क पावडर वगैरे, तर इथे दूध टाकून घेणार आहे.
दोन कप टाकलेलं आहे दूध.
आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे, दोन तारी बनवायचा नाही आहे. आपल्याला नरम लाडू बनवायचे आहेत ना, कडक लाडू बनवायचे असेल ना तर तारी पाक करायचा असतो. तर हे लाडू आरामात आपल्याला दहा बारा दिवस टिकतात.
पॅनमध्ये ना मी किशमिश शॅलो फ्राय करून घेते थोडे तुपामध्ये.
किशमिश झाले आपले भाजून. दहा दिवसाच्या वर समजा आपले लाडू राहिलेत ना, तर डब्यावरती एखादा स्वच्छ पातळ कापड कॉटनचा झाकायचा आणि त्यावरती बारीक चाळण किंवा टोपली झाकून ठेवायची बरं का. लाडू पाच सहा दिवस आणखी छान टिकतात. बंद डब्यामध्ये ना खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हा बघा आपला ना इथे एक तारी पाक तयार झालेला आहे. हळूहळू तार तुटतोय ना. हा बघा आपला इथे ना एक तारीच पाक तयार झालेला आहे. गोळीबंद पाक नाही आपला. शेवटचा थेंब पडतोय ना तेव्हा बघा कसा तार तुटतोय ना, तो म्हणजे आपला एक तारी पाक. गॅस बंद केला आहे. पाच मिनिटं आपण थोडं थांबूया. पाक टाकूया सारणामध्ये. यामध्ये ना तुम्ही खोवा पण टाकू शकता मित्रांनो, किंवा मिल्क पावडर पण टाकू शकता. अर्धाच पाक टाकायचा आपल्याला आणि अर्धा ठेवायचा आहे बरं का. आणि हे लाडू करताना काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये बरं का. आपलं सारण जरी पातळ कधी झालं ना चुकून तरी आपण दोन चार तास त्याला मुरून द्यायचं आहे, किंवा रात्रभर जरी ठेवलं ना आणि सकाळी लाडू बांधले ना तरी मस्त होतात. उलट ते लाडू छान होतात मुरलेले. पाच सहा तास आपण मुरून देतो ना पाकामध्ये, ते लाडू खूप छान होतात. आता आपण याला ठेवणार आहोत पाच मिनिटं असंच बरं का. आणि नंतर राहिलेला पाक टाकूयात आपण. आणि जेव्हा टाकू ना तेव्हा पाक थोडा आपण गरम करणार आहोत. झाकणी जर अशी ओपन ठेवून झाकायचं आहे. राहिलेला पाक ना आपण टाकून घेऊया. आणखी थोडासा ठेवूया पाक भांड्यामध्ये. आपले लाडू ना मस्त पेढ्यासारखे होणार आहे. या सारणाला आपण अर्धा तास असंच ठेवलं ना तर छान मुरतो. आणि नंतर राहिलेला पाक परत टाकायचा. एकाच वेळी पूर्ण पाक टाकायचा नाहीये.
परत झाकून ठेवूया आणि दहा मिनिटांनी राहिलेला पाक थोडा कोहमा करून टाकूया आपण. राहिलेला पाक ना टाकून देऊया. लाडूचे सारण मोकळे होण्याकरता ना दोन तास पण लागू शकतात किंवा तीन तास पण लागू शकतात. रात्रीला समजा बनवत असाल ना तुम्ही, रात्रीला तसंच मस्त ठेवून द्यायचं आहे आणि आरामात झोपून जायचं आहे बरं का. सकाळी उठल्यानंतर लाडूकडे बघायचं, तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. आपलं सारण ना पाऊण तास वगैरे मुरल्यानंतर असं झालेलं आहे. आता हे लाडू ना आपण आता पण वळू शकतो किंवा अर्धा पाऊण तासानंतर पण वळू शकतो. हे सारण असंच राहणार आहे छान. मस्त लाडू झालेले आहेत आपले. दोन तासानंतर ना मी लाडू वळत आहे बरं का. छोटे छोटे लाडू वळणार आहेत आपण. किशमिश लावणार आहे एक एक. झटपट होतात बरं का लाडू वळून.
बरं का मित्रांनो, खूप प्रकारचे लाडू असतात. रव्याचे लाडू वेगळे, नुसता बेसनाचे लाडू वेगळे, नुसत्या रव्याचे लाडू वेगळे, मिक्स रव्याचे. पण ना माझं वैयक्तिक मत असं आहे, सर्वात ना बेस्ट लाडू हे होतात बरं का. मी पण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करते, झटपट होणारे वगैरे, पण हे ना सगळ्यात मस्त लागतात बरं का खायला, एकदम पेढ्यासारखे. आपण त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट वगैरे टाकतो ना, तर खूप छान होतात. जसा आंब्याचा राजा असतो ना हापूस आंबा, तसा लाडवांचा राजा हा आहे <laughs> असं मला वाटतं. आता मी झटपट हे सगळे लाडू वळून घेते आहे, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ना एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते आहे. मस्त झालेले आहे, आतून वगैरे ना एकदम पाक वगैरे पद्धतशीर झालेला आहे, मस्त झालेला आहे. आतपर्यंत आपला पाक गेलेला आहे, तूप वगैरे परफेक्ट झालेला आहे. याला वेळ जरा भरपूर लागतो. मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत दीड ते दोन तास लागले बरं का, सारण भाजण्याकरिता वगैरे. आणि मग मी मुरायला ठेवलं होतं सारण. तर आता दोन तासानंतर लाडू वळते आहे. हे रात्रभर पण ठेवले ना तर असेच राहतील बरं का, मऊ. हे लाडू ना मी प्रवासासाठी करते आहे. माझे घरची मंडळी ना प्रवासाला जात आहे, त्यांना बांधून द्यायसाठी करते आहे. पावसाळा आहे ना मित्रांनो, बाहेरचं कुठे खाताय जास्त. आणि हे लाडू ना मित्रांनो जास्त दाबून वळायचे नाहीत बरं का, अलगद बांधायचे आहेत लाडू. आपले ना मित्रांनो एवढ्या सारणाचे बहात्तर लाडू झालेले आहेत, छोट्या मोठ्या आकाराचे. मी ना तुम्हाला एक तोडून दाखवते.
हे बघा, आणि हे लाडू ना आपले डब्यातले संपेपर्यंत ना असेच राहणार आहेत बरं का, नरम आणि सुकणार सुद्धा नाही आहेत. आज ना लाडवांचा दुसरा दिवस आहे बरं का, तरी पण बघा लाडू कसे छान काल जसे बनवले होते ना तसेच आज पण आहेत बरं का.
धन्यवाद मित्रांनो.